नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज वडके हिंदकेसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न होतं आहे. आज थोड्या अपडेट मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमार्फत खूप कमी मिळाला, परंतु जसा टाईम भेटेल तशा अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, आज भावभावांमध्येच मित्रांनो आज लढत बघायला भेटणार आहे. सेमी क्रमांक एकमध्ये बकासूर विरुद्ध मथुर विरुद्ध रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, मोठ्या मैदानाचा मोठा वाजता ही लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. अ, बकासूर मथुरची गाडी मित्रांनो मधून आहे, परंतु बकासूरची गाडी कडेने लागली आहे. काही होऊ शकतं. अखंड महाराष्ट्राचे लाडके दोन नंदी आहेत. अ, खूप वेळा वाटतं की ह्यांची लढत व्हायला नको, परंतु बैलगाडी शर्यत आहे. अ, कद आज ना उद्या मित्रांनो समोर येतातच. तर फॅन्स लोकांना विनंती आहे की काही कमेंट करू नका. अ, त्याच्यानंतर मित्रांनो चांगली टॉप लढत होईल, त्या लढतीचा आनंद घ्या. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीसुद्धा आहे आणि बाकीचेसुद्धा मातब्बर नंदी आहेत. तर या सेमी क्रमांक एकमध्ये बकासूर विरुद्ध मथुर विरुद्ध रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हे टॉप नंदी आहेत आणि नवीन चेहरे देखील आहेत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.